श्री गजानन महाराज पादुका संस्थान श्री क्षेत्र मुंडगाव येथील श्री गजानन महाराजांचा पादुका व पालखी आज कोल्हापूर येथे श्री राकेश कापशीकर व त्यांचे सहकारी मित्र परिवार यांच्यातर्फे या पालखीचे आगमन होत आहे आणि या पादुका महालक्ष्मीचं दर्शन घेऊन आता केदारनाथ हॉल क्रशर चौक येथे दर्शनासाठी येणार आहेत. तर त्यासाठी इथे धनगर ढोल वाजव वाजवून त्यांचं स्वागत करत आहेत. थोड्याच वेळात ही पालखी येईल आणि या पालखीसाठी हे केदारनाथ सांस्कृतिक भवन कसं सजवले आहे ते आपण पाहूया. श्री राकेश कापशीकर यांनी भरपूर परिश्रम घेऊन व त्यांच्या सहकार्याने हा पादुका दर्शनाचा सोहळा आयोजित केलेला आहे व त्यांनी केदारनाथ सांस्कृतिक हॉलमध्ये या सोहळ्याची तयारी केलेली आहे. तर त्यांनी हा संपूर्ण हॉल सुसज्ज असा सजवलेला आहे. पालखीसाठी इथं त्यांनी पालखी ठेवण्याची जागा देखील सुशोभित केलेली आहे, सजवलेली आहे. तसेच श्री गजानन महाराजांची मूर्ती आणि चांदीच्या पादुका ठेवण्यासाठी त्यांनी या हॉलमध्ये संपूर्ण तयारी केलेली आहे. समोर आपण पाहत आहात हे गजानन महाराजांचे इथं चित्र एका हॉलमध्ये स्टेजवर लावलेलं आहे. इथं चांदीच्या पादुका ठेवल्या जातील आणि हा हॉल सुसज्ज असा आता पालखीच्या आगमनासाठी तयार आहे. तर थोड्याच वेळात इथे ही पालखी येईल. त्यापूर्वी आपण या संस्थानाचे ट्रस्टी देखील आलेले आहेत, तर ते या संस्थानाबद्दल काय माहिती सांगतात हे आपण त्यांच्याकडूनच ऐकूया. आणि इथे ढोल वगैरे वाजवून या पालखीचं नुकतंच आगमन होणार आहे. श्री गजानन महाराज पादुका संस्थान श्री क्षेत्र मुंडगाव येथून त्यांचे हे भक्त व ट्रस्टी आलेले आहेत. तर ते या संस्थानाविषयी आपल्याला माहिती सांगत आहेत, ते आपण ऐकूया.
नारायण नामदेव नेमाडे, राहणार रायखेड, तालुका तेल्हारा, जिल्हा अकोला.
हां, हां, हं.
मुंडगावचंच नाव सांगा.
हो, हे मुंडगावचे आम्ही सेवाधारी आहो.
पादुका संस्थानचं.
मुंडगावला गजानन महाराजचे आम्हाला गजानन महाराजचे अनुभव बरेच मिळाले. त्याच्यात आम्ही सेवा करतो फक्त गजानन महाराजची.
इथे या संस्थांचे सर्व ट्रस्टी आलेले आहेत. त्यापैकी इथे श्री गणेश गोढोले, तसेच बहादुरे, शरद सोनटक्के, प्रवीण काळे, महेश गाढे आणि श्री विजय दा ढोरे हे कोषाध्यक्ष आहेत. तर ते विजय दा ढोरे हे कोषाध्यक्ष आपल्याला गजानन महाराजांच्या या संस्थानाविषयी माहिती देत अस आहेत. तसेच या संस्थांचे सामाजिक उपक्रम काय काय आहेत याची देखील माहिती देत आहेत, ते आपण ऐकूया.
सुरुवातीला.
हा, जय गजानन.
हां.
मी विजय ढोरे, कोषाध्यक्ष, श्री गजानन महाराज पादुका संस्थान मुंडगाव, तालुका अकोट, जिल्हा अकोला. स्वतः श्री गजानन महाराज मुंडगावला आले, त्यांच्या उपस्थितीत अठरा जानेवारी एकोणीसशे आठला यात्रा महोत्सवाची सुरुवात झालेली आहे. तीच प्रथा आजतागायत सुरू आहे. मंदिराच्या प्रचार प्रसाराच्या दृष्टीने श्री गजानन महाराज पादुका संस्थान आमचं विश्वस्त मंडळ यांनी पादुका दर्शन सोहळा विविध शहरात आयोजित केलेला आहे. इथे कोल्हापूर नगरीत श्री राकेश जी कापशीकर साहेब आहेत, यांनी इथे सर्व भक्त मंडळाच्या मदतीने इथे पादुका दर्शन सोहळ्याचं आयोजन केलेलं आहे.
कापशीकर.
मी विश्वस्त मंडळातर्फे सर्वांना विनंती करतो की सर्व श्रींच्या भक्तांनी इथे पादुका दर्शनाचा लाभ घ्यावा व जसा वेळ मिळेल तसा त्यांनी मुंडगावला सुद्धा यावे ही नम्र विनंती. कोल्हापूर नगरीत ज्या पादुका आलेल्या आहेत, श्री गजानन महाराजांच्या मूळ पादुका आहेत. श्री गजानन महाराजांनी स्वतः त्या वापरलेल्या आहेत आणि त्यांचे जे निस्सीम भक्त आहे झामसिंग राजपूत मुंडगावचे, त्यांना ह्या पादुका एकोणीसशे सहाला दिलेल्या आहेत. जय गजानन. श्री गजानन महाराज पादुका संस्थान मुंडगाव, तालुका अकोट, जिल्हा अकोला. आम्ही सर्व विश्वस्त मंडळ आहोत. समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराजांनी एकोणीसशे सहाला आपल्या मूळ पादुका मुंडगावला श्री झामसिंग राजपूत या त्यांच्या प्रिय पट्टशिष्याला दिल्या. तर श्री गजानन महाराज पादुका संस्थानची स्थापना एकोणीसशे सहाला झालेली आहे. श्री झामसिंग राजपूत यांनी आपला स्वतःचा वाडा आणि एकतीस एकर अशी संपूर्ण शेती दान देऊन या पादुका मंदिराची स्थापना केली. त्यानंतर एकोणीसशे आठला समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराजांच्या उपस्थितीत मुंडगावला यात्रा महोत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. महाराजांनी काही काळ वास्तव्य केलं. महाराजांची ज्या रथात मिरवणूक काढली होती त्या रथाचा अवशेष, त्यांनी जो ज्या पलंगावर विश्रांती केली होती त्या विश्रांतीचा पलंगसुद्धा मुंडगावला आहे, त्यांच्या धुनीची जागा आहे. नंतर एकोणीसशे दहाला श्री झामसिंग राजपूत यांनी दानपत्र करून दिलेलं होतं आणि नंतर एकोणीसशे त्रेसष्टला या संस्थांची न्यास नोंदणी करण्यात आली. न्यास नोंदणी झाल्यानंतर महाराष्ट्र शासनाने सुद्धा याला ग्रामीण तीर्थक्षेत्र बचा दर्जा दिलेला आहे. संस्थांतर्फे रामनवमी, गोकुळाष्टमी, यात्रा महोत्सव, ऋषीपंचमी असे बरेच उप उत्सव असतात. त्यानंतर गुरुवारला महाप्रसाद, एकादशीला फराळसुद्धा पादुका संस्थांमध्ये नियमित होत असतो. संस्थांतर्फे धर्मव्यवस्थेच्या माध्यमातून सामाजिक उपक्रमसुद्धा राबवण्यात येतात. यात मरणोत्तर देहदान, मरणोत्तर देहदानमध्ये संस्थांतर्फे जवळपास तीनशे नोंदणी मेडिकल कॉलेजला झालेली आहे आणि प्रत्यक्षात बॉडी डोनेट झालेले आहेत. नेत्रदान, त्याच्यानंतर नियमित मेडिकल कॅम्पसुद्धा आपल्या संस्थांतर्फे होत असतात. संस्थांचे पासष्ट गावात जवळपास दोन हजार सेवाधारी आहेत, पुरुष व महिला सेवाधारी. त्यांच्या माध्यमातून आपण कन्या भ्रूणहत्या निर्मूलन, एड्स जनजागृती, वृक्षारोपण असे उपक्रम राबवतो. आता कोरोना काळातही आपण पासष्ट गावात मिशन ऑक्सिजन अंतर्गत दहा हजार वृक्षरोपांची लागवड केलेली आहे. त्यानंतर संत बायजाबाई या नावाने आपण अद्ययावत ग्रंथालय सुरू केलेलं आहे संस्थांच्या माध्यमातून. यात जे गरीब होतकरू विद्यार्थी आहेत यांच्या अभ्यासासाठी एक वेगळं ग्रंथालय स्थापन करून सर्व जे स्पर्धा परीक्षेचे पुस्तकं त्यांच्या ठिकाणी त्या ठिकाणी आपण उपलब्ध करून दिलेले आहेत. नदी खोलीकरण, रुंदीकरण असे बरेचसे उपक्रम संस्थांमार्फत आपण करतो. मंदिराचा प्रचार प्रसार व्हावा व सर्व भक्तांना मुंडगावबद्दल माहिती मिळावी याकरता आपण पुणे, कोल्हापूर, सातारा या ठिकाणी पादुका दर्शन सोहळ्याचं आयोजन करत असतो. तर कोल्हापूरला येथे श्री राकेशजी कापशीकर साहेब आहेत, यांनी सर्व इथल्या स्थानिक भक्तांच्या मदतीने पादुका दर्शन सोहळ्याचं आयोजन केलेलं आहे.
कापशीकर.
आमची विश्वस्त मंडळातर्फे विनंती आहे की सर्व भक्तांनी या पादुका दर्शन सोहळ्याचा लाभ घ्यावा व संतनगरी मुंडगावला एक वेळ अवश्य भेट द्यावी. जय गजानन.